दिवाळीची सुरुवात वसुबारस पूजेने होते. या दिवशी गायवासराची पूजा केली जाते. दिवाळीचा पहिला दिवा वसुबारसीलाच लागतो व गोमातेची पूजा करून या दिवशी दिवाळीची उत्साहात सुरुवात केली जाते. पण शहरी भागात सिमेंटचे जंगल वाढल्याने गोमातेच्या पूजनेसाठी, गोमातांना शोधण्यासाठी मोठी पायपीट होत असल्याचे लक्षात घेऊन श्री सामाजिक कार्यकर्ते अनिलजी रोकडे यांनी मागील बऱ्याच वर्षापासून महिलांची ही पायपीट थांबवावी म्हणून क्रांती तरुण मंडळाच्या जवळ गोमातेला घेऊन येतात व तेथे महिला पूजाही करतात. श्री रोकडे यांचा स्तुत्य उपक्रमास महिला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देतात व सामाजिक कार्यकर्ते अनिल रोकडे यांना शुभेच्छाही देतात. जनता न्यूज.
रोकडे साहेब, सालाबाद प्रमाणे याही वर्षी गोमाता पूजनाचा कार्यक्रम घेतलाय, महिलांचा उत्तुंग असा प्रतिसाद पण दिसतोय, काय सांगाल?
जय सवई, जय गोमाता. चेतनजी, प्रथमतः आपलं अभिनंदन, आभार मानतो. गेली चार वर्ष आपल्या हिंदू धर्मानुसार दीपावली हा आनंदाचा उत्सव असतो आणि संपूर्ण महाराष्ट्र नाही, भारत नाही, जगामध्ये दीपावली साजरी केली जाते. त्या दीपावलीचा जो पहिला दिवस आहे वसुबारस, त्या वसुबारसचं महत्त्व असतं गोमातेचं पूजन करून दीपावलीला शुभेच्छा सुरुवात होते आणि शुभ मानलं जातं. परंतु आपण पाहतोय गेली पंधरा वीस पंचवीस वर्ष ज्या जुने घर होते त्या प्रत्येकाकडं गाई असायची, पुढं घर आणि मागं गोठे गाय असायची. परंतु दिवसेंदिवस बदलून ज्या बिल्डिंग आरशी झाल्या आहे त्यामुळं गोमातेचं पूजन करता येत नव्हतं. ही संकल्पना गेली चार वर्षापूर्वी माझ्या डोक्यामध्ये आले. आमचे मित्र योगेशजी वैद्य असतील, दादा सासुरे असतील, तुषार आमले असतील, तसेच इतर सर्व भूमी लिंबरकर सर की बा आणि असं एक सामाजिक तू काम करतो, हे केलं तर काय होणार. मग त्यानुसार मी गेली चार वर्ष ते गोमाता पूजन क- चा कार्यक्रम ठेवला आहे. आपण पाहतायत बहुसंख्य महिला येत आहे आणि या कार्यक्रमाची खरोखरच बहुमूल्य सहकार्य गोमाता रूपाने गाय मूर्ताने आपले प्रकाशजी मिंडे ब्राह्मणपूरवाले ते आपल्याला सहकार्य करत आहे, त्यांचे मी धन्यवाद देतो. आणि या महिलांना जे आज हा लाभ आणि दर्शन मिळत आहे, हे जमा झाले आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो. यापुढेही दरवर्षी मी असं कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम गोमातेचा ठेवत मी यांना आश्वासित करत बोल.
आम्हाला आज इथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्हाला गाईचं आणखीन गाईची पूजा करायला मिळालेली आहे. दरवर्षी दादा खूप छान पद्धतीने नियोजन करतात आणि नियोजन पण खूप छान असतं आणि सगळ्यांना छानपैकी गणपतीचं गाईची पूजा करायला मिळते.
ताई, अं, आपण तर शेतकरी कुटुंबातले आहे.
हो हो शेतकरी कुटुंबातील हो गायींची पूजा
लहानपणीपासूनच आपण गाय हे पाहतात, पण आता जशी शहरं वाढली, सिमेंटच्या भिंती वाढल्या, त्याच्यानंतर गाय आपल्याला गाया अ, म्हशी हे कमी प्रमाणात आहे आणि आत्ताच्या पिढीला तर हे गोमाता पूजन काय असतं हे पण जास्त माहीत नाही. हे रोकडे साहेबांनी दाखवलं, त्यांचं तर आभारच आहे. पण गोमाता पूजनाचा फायदा काय किंवा काय तुम्ही ज्येष्ठ आहेत, काय सांगाल तसं?
गो आम्ही आता म्हणजे श- शहरात एवढं सध्या गोमाता पूजन अनिल शेठ रोकडे यांनी अ, आत- नऊ दहा वर्ष हे चालू केले, त्यापासनं इथे सर्व पिढीतल्या बायका गोमाता पूजन करायला येतात. गोमाता पूजन करणं म्हणजे अ, घरातील सुख समृद्धी नांदो, गाई गाईतल्या गोमाताचं ते वासराचं जसं संरक्षण करतो तसं आपणही आपल्या बाळाचं संरक्षण केलं पाहिजे. यासाठी गोमातेचं बरंच काही असतं, पण गोमातेचा एवढा संदेश आहे का घरातील सुख समृद्धी आनंदी आनंद लाभो.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे क्रांती गणेश मंडळामध्ये अ, अनिल काका रोकडे हे दोन तीन वर्षापासून वसुबारसाची पूजा करतात. खूप लोकांना हे वसुबारस नक्की काय आहे हे माहिती नाहीये आणि हे जे पूजा करतात आणि त्यामुळे आम्हाला पण गाईचं दर्शन भेटतं. आजकाल गाय म्हैस हे दुर्मिळ झालेले आहेत आणि ते बघायला भेटत नाही आणि काकांच्या सहकार्याने आज आम्हाला दर्शनास भेटलं, पूजा करायला भेटली, त्यामुळे मी काकांचे आभार मानते. Thank you.